नमस्कार, सतर्क महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत. मी रेखा भेगडे. महापालिकाच्या निवडणुकांची रणधुमाळी चालू आहे. आता आपण आहे पी सी एम सी मध्ये. तर आपल्यासोबत आहेत मावळचे विद्यमान खासदार जे महायुतीचे आहेत श्रीरंग आप्पा बारणे साहेब. तर आज आपण यांच्यासोबत संवाद साधणार आहोत. सर, सर्वप्रथम नमस्कार. आमच्या चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आप्पा, तुम्ही महायुतीचे खासदार आहात मावळमध्ये, तर आता पी सी एम सी मध्ये काय परिस्थिती आहे?
पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची निवडणूक पंधरा जानेवारीला या निवडणुकीचं मतदान होतं आहे आणि या निवडणुकीमध्ये महायुतीचे घटक पक्ष असलेले शिवसेना, भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हे वेगवेगळे या ठिकाणी निवडणुकीला सामोरं जातात. त्यामुळं महानगरपालिकेमध्ये कोणत्याही प्रकारची महायुती यामध्ये नाही आणि युतीचे घटक पक्ष असलेले गेले अनेक वर्षाचे भारतीय जनता पक्ष, शिवसेना हे देखील वेगळे लढतात.
अंदाजे आपण किती जागा लढवतोय?
शिवसेना पक्षाच्या वतीनं खरं तर साठ जागा लढतोय. शिवसेना भारतीय जनता पक्ष युतीच्या चर्चा अनेक वेळा झाल्या आणि या चर्चेअंती युती होईल असं चित्र स्पष्ट झालं होतं आणि नंतरच्या कालावधीमध्ये युती झाली नाही आणि म्हणून आम्ही स्वतंत्रपणे वेगळे दोन्ही पक्ष वेगळे लढतोय. शिवसेनेच्या वतीनं साठ जागेवरती या निवडणुकीमध्ये आम्ही सामोरे गेलेलो आहे.
ज्यावेळेस आपण महायुतीकडून चर्चा तुमच्याकडून झाल्या होत्या, तर काय चर्चा सफल झाल्यात की त्याच्या पुढे काय?
नाही, आता तुम्हाला सांगतो, चर्चा झाली, चर्चा संपली. आता आम्ही निवडणुकीला सामोरं जा गेलो आहे. पुढच्या आठ दहा दिवसामध्ये मतदान होईल. त्यामुळे दोन्ही पक्ष वेगळे लढतोय. चर्चा ही चर्चेवरच राहिली आणि आम्ही मात्र वेगळेच आता दोन्ही पक्ष वेगळे या निवडणुकीला सामोरं जातोय.
आपल्या मार्गदर्शनाखाली जे उमेदवार निवडणूक लढवत आहेत, तर प्रामुख्याने कोणकोणत्या मुद्द्यांवर आधारित त्यांना ते इलेक्शनला सामोरे जात आहेत?
पिंपरी चिंचवड महापालिकेमध्ये निवडणूक शिवसेना पक्ष लढवत असताना या ठिकाणी असणारी पाण्याची समस्या, स्वच्छ पाणी देण्याच्या संदर्भामध्ये शिवसेना पक्षाच्या वतीनं आमच्या जाहीरनाम्यामध्ये असेल. ट्रॅफिकची समस्या मोठ्या प्रमाणावरती पिंपरी चिंचवड शहरामध्ये जाणवते. त्याचमध्ये हवेवरचे प्रदूषण म्हणजे मोठ्या संख्येनं पिंपरी चिंचवड महापालिका क्षेत्रामध्ये पुण्यापेक्षाही जास्त हवेतील प्रदूषण यामध्ये आहे आणि या प्रदूषण मुक्त शहर होण्यासाठी महापालिकेच्या स्तरावरती प्रयत्न करतोय. या शहरातला नागरिक भयमुक्त राहावा या दृष्टिकोनातून देखील तो आमचा मुद्दा आहे. केंद्र सरकार राज्य सरकारमध्ये आम्ही एकत्रपणे आहोत आणि केंद्र आणि राज्य सरकारच्या योजना या शहरामध्ये आणण्याच्या संदर्भामध्ये, मग ती मेट्रोची योजना असतील, इतर योजना असतील, त्या दृष्टिकोनातून प्रयत्न करतोय. इंद्रायणी सुधार प्रकल्प असेल किंवा पवना सुधार प्रकल्प असेल, या प्रकल्पावरती भर देण्याचं काम शिवसेना पक्षाच्या वतीनं केलं जाईल. एकंदरीत महापालिकेच्या क्षेत्रामध्ये काम करत असताना कोणत्याही प्रकारचा भ्रष्टाचार होऊ नये आणि भ्रष्टाचार मुक्त ही महापालिका असावी. ज्या ज्यांनी कुणी त्यांच्या कालावधीमध्ये याला खतपाणी घातलं आहे किंवा पाठिंबा दिला आहे त्याला देखील शिवसेना विरोध करेल. परंतु प्रशासकीय कारकिर्दीमध्ये मोठ्या प्रमाणावरती चुकीची कामं झालेली आहे, त्या चुकीच्या कामाच्या बाबतीमध्ये ते जाब विचारण्याचं काम शिवसेना पक्ष आगामी कालावधीमध्ये करेल.
बऱ्याच ठिकाणी आपण पाहतो की बिनविरोध निवडणुका वगैरे झालेल्या आहेत, तसं अ, पिंपरी चिंचवडमध्ये तसं काही आहे का?
नाही, आता तुमच्यापुढे चित्र स्पष्ट आहे. पिंपरी चिंचवड शहरामध्ये अनेक प्रभागामध्ये तिन्ही पक्ष वेगवेगळे लढत असल्यामुळं बऱ्याच वेळेस आम्ही चांगले कार्यकर्ते एकामेकाच्या समोर आहेत आणि येणाऱ्या सोळा तारखेच्या निकालावरून तुम्हाला ते स्पष्ट जाणवेल.
अ, आपण मतदारांना काय आवाहन करू इच्छिता?
नाही, मतदारांना मी आवाहन कर करेल की आपण भयमुक्तप्रमाणे मतदान करावं. या शहराच्या विचाराच्या दृष्टिकोनातून ज्या चांगल्या सुविधा देण्याच्या संदर्भामध्ये मी या अगोदर देखील सांगितलेले आहे, त्यामुळे स्वच्छ पाणी, स्वच्छ हवा, ट्रॅफिकची समस्या मार्गी लावण्याचं काम, त्याचबरोबर पवना इंद्रायणी नदीचं झालेलं प्रदूषण, या न दोन्ही नद्या केंद्र सरकारने राज्य सरकारच्या माध्यमातून त्याचबरोबर महापालिकेच्या माध्यमातून त्याचं डेव्हलपमेंट करतो आहे, त्या दृष्टिकोनातून तो अजेंडा घेऊन आम्ही पुढे जाणार आहे.
अ, धन्यवाद आप्पा. अ, मावळचे खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांनी आपल्या चॅनलसोबत संवाद साधलेला आहे आणि त्यांनी खूप छान प्रकारे जनतेला आव्हान केलेलं आहे की भयमुक्त होऊन तुम्ही मतदान करा. येत्या पंधरा तारखेला सर्व सर्व जनतेने समोर येऊन मतदान करा आणि सोळा तारखेला त्याचा नक्कीच रिझल्ट काय येणार आहे ते पाहणे देखील तेवढंच अगत्याचं आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.